काय झालं माऊली?
भूताने माझी अग्निशामकची गाडी घेतली रिमोटची.
भूतानी तुझी गाडी घेतली?
हा.
अरे बापरे, कुठे भूत?
इकडं.
कुठं भूत आहे? हा, तू कुठे खेळत होता गाडी गाडी?
इथं वाटव.
वाट्याव कुठे? अरे खरंच रे माऊली, अरे बापरे हाडोळे, अरे तुझी गाडी आमने अग्निशामकची गाडी घेतली. अरे बापरे, अय ती इकडे ये म्हणते. अय रिमोट मागती का काय तुझं?
रिमोट दे.
रिमोट द्यायचं नाही. अय पोराची गाडी दे इकडं. कश हा तू लहान आहे, दे.
मला लागती खेळायला. हा.
माझं पोरगर पोरगर रडतंय, दे लवकर ती गाडी.
नाही, मी नाही देणार.
ए माऊली रडू नको, इकडे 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 थांब.
काय झालं?
ए ए अरे तुम्ही कुठे गेले होते?
गावात गेलो होतो.
गावात.
अरे ती माऊलीची गाडी पाहिजे कोणी घेतली?
बाई, ताई, माऊलीकडे
ओ बाबा,
हा भूत.
ओ बाबू तिकडून आली.
अरे रिमोट मागू राहिले ते भूत.
रिमोट तिला काय करायची गाडी?
हा
काळी मांजर आहे ती.
ए, काळी मांजर आहे तिची. काय नाही बाई, पळाली पाय. दिसली का? दिसली ती बाई, ती थार खालून गेली.
रिमोट दे.
अय निघ, रिमोट माग ती ये.
दे.
हा दे लवकर, माऊली रडायला लागलाय, दे लवकर ती गाडी.
नाही देणार.
नाही देणार?
नाही.
हा
लई मागा मुलाची आणली ती, दे इकडं.
हा ना. नाही देणार.
नाही देणार.
नाहीच म्हणती ती. माऊली हे रिमोट तुझ्या धर, धर नाही तुझ्या धर. गाडी गाडी खेळायला लागून गेली तिथं. ये बघ. ओय गाडी दे इकडं. अय कोण आहे तू? हा ए बाबा, ए, धावायला ती विचार ना कोण आहे तू?
हा ना, कुठून आली काय आली? कुठून आली तू? कोणाले लांबून,
लांबून कुठून आली?
त्या पिपरीच्या झाडाहून.
पिपरीच्या झाडावरून?
हा, त्या वाला.
ए, त्या पिपरीच्या झाडाजवळ ते वाडाचं झाड नाही का? या बाबू मला धर ती काय इकडे थांबा बाबा म्हणून. हा
चालू करून द्या, चालू.
चालू करून गाडी खाली ठेव, ठेव गाडी खाली, गाडी खाली ठेव, आपोआप पळन ती.
नाही, पहिलं रिमोट द्या. पळेल का?
हा खाली ठेव, खाली ठेव, ठेव खाली. उभी राह तू. माऊली तुझ्या घरी मोठे तिने पळव गाडी इकडे आण पटकन तुझ्या.
पळून राहिली.
हा पळत नाहीये. अरे ती गाडी ऑन आहे का नाही?
जादू केली का तिने?
मामा ती आली.
इकडची ती काय? ती गाडी इकडे येऊ राहिली. ती भूत पण कसं नाचू राहिलं पाय. अरे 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 माऊली आणि इकडे पटकन ती गाडी, माऊली आणि इकडे पटकन ती गाडी.
पप्पा तुम्ही चालवा, तुम्ही चालवा.
हा चालत नाही.
नाही.
अरे
तिने काहीतरी जादू केली.
हे काय झालं तिला काय माहिती, ती चाला ना बी.
मला ना आले होती जादू केली.
होय निघ, आम्ही घाबरू राहिलो तुला.
रिमोट द्या, मी चालू करते.
रिमोट? हा मी रिमोट देतो पण तू निघून जाशील ना?
मी चालू करते. हो.
नका ना मामा, नका ना देऊ.
ए जाऊ दे, ए घे घे घे, ए इकडे वाहतो मी. घेतलं रिमोट. निघ निघ निघ.
बाई कशी चालली
ती चालली भूताळी. ओ काय करते काय ना आता? हा गाडी गेली बर का आता ती माऊलीची.
बाई गं. घेतली.
घेतली घेतली घेतली.
तिला काय करायची का? लहान आहे का?
काय माहिती. जाय जाय, निघ लवकर, निघ लवकर, निघ निघ लवकर. गेली.
गेली बाई. बाई बाई इकडून.
किती महाग मोलाची गाडी तुम्ही अशीच दिली मामा.
ए, रडू नको, रडू नको.
रडू नको, जाऊ दे, आपण नवी घेऊ.
अरे रडू नको, नवी आणू गाडी.
जाऊ दे, रडू नको, जाऊ दे, आपण नवी घेऊ.
हिला उचलून घे, उचलून घे त्याला, उचलून घे त्याला.
हा ना, आपण नवी घेऊ. चला चला, चल घरी आता, आता घरात जाऊ, चला चला बाई घरात, चला चला.
ती गेली. अरे ती गेली भावली. अरे ती गायब झाली. अरे कुठे गेली ती हाडळ?
काय माहित.
पाहून घ्या. ही अरे गेली ती, कुठं दिसत नाही.
घरात वळ.
याला घरात घे, घरात घे, पळ लवकर, मी इकडे पाहतो.